या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या काही नेतृत्वाने तुम्ही बघितलं की आम्हाला पाडण्यासाठी जंग जंग पचार काही नावं घेऊन सांगत होते झोपत नव्हते प्रत्येक गोष्टीचा वापर वापर झाला झाला बाळाचा पैशाचा वापर झाला सामाजिक गणित बिघडवण्याचा सा प्रयत्न केला समाजासमाजात भांडणं लावण्याचं काम झालं पण तरी सुद्धा प्रभाग सातच्या जनतेनं आम्हा तिन्ही उमेदवारांना दुर्दैव वाईट वाटतंय की आमच्या भगिनी कन्सेतही त्या आम्ही त्यांना निवडून येऊ शकला नाही पण वास्तविक आम्हाला जे यश प्राप्त झाले त्याबद्दल मी सर्व मतदारांचे मनापासून कुणीतरी बोललं पाहिजे होत आणि कुणीतरी त्या विषयाला वाचा फोडली पाहिजे या उद्दिष्टानं मी सगळ्यांना बोलण्याचा आणि जाग करण्याचा प्रयत्न केला माझा कोणाला वैयक्तिक विरोध नाही आहे ना पालकमंत्री महोदयांना कोणाला नाही आहे पण ज्या पद्धतीचं वातावरण त्यांनी शहरामध्ये तयार झालं सुरुवातीपासून त्याच्यामध्ये जी चीड होती ती व्यक्त सर्वसामान्यांच्या मन मनात होती तुम्ही बघितलं असेल की सर्वसामान्य माणसाला असं वाटत होतं की अमोल शिंदेने जी बोललंय ते आमच्या मनातलं बोललंय जी त्यांना वाटतंय ते बोललेलं आणि त्याच्यामुळं कुठेतरी कोणीतरी बोललं पावतं म्हणून ते बोलण्याचा प्रयत्न निकालावर निकालावर काय दिसत नाही परिणाम काय निकाल लागले तर सोलापूर नाही ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने इलेक्शनची तयारी केली उमेदवार बाहेर असेल भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा कितपत यश आहे त्यांनी प्रभाग सहा मध्ये उबाटाच्या उमेदवारांना उमेदवार दिल्या त्यांनी प्रभाग बावीस मध्ये अं ह्याच्या उमेदवारांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना उमेदवार दिल्या प्रभाग म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांनी बाहेरून उमेदवार आणून हे इलेक्शन लढण्याचा प्रयत्न केला म्हणजे त्या उमेदवाराची लोकप्रियता आणि यांच्या पक्षाची ताकद पैशाची ताकद नेते एकनाथजी शिंदे साहेब जे राज्याचे प्रमुख म्हणून माझ्या शिवसेनेचं काम करतात त्यामुळे एकनाथजी शिंदे साहेब जे आदेश देतील त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेची वाटचाल सोलापुरात ज्या पद्धतीने शिवसेना आणि काँग्रेस पेक्षा जास्त यश मिळवून दाखवलेलं आहे कसं बघता एम आय एमचं जे आता जे यश आहे नाही एम आय जे यश आहे तुम्हाला माहिती आहे की काही मुस्लिम बहुल भागामध्ये संख्येनं ते मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आणि मागं सुद्धा एम आय एम तिथं चांगल्या ताकदीने निवडून आली होती बरेचदा काही लोक आवर्जून बोलतात की एम आय एम आणि भारतीय जनता पार्टी कुठेतरी पाठणार आहे का काय अशा पद्धतीनं बोललं जात आहे त्यामुळे त्याचाच निकालात काय परिणाम दिसलाय का काय ही परिस्थिती लाडक्या बहिणींची साथ मिळाली निवडणुकीत काय सांगा लाडक्या बहिणींची साथ मिळाली प्रचंड मोठा तुम्ही बघितला की मताधिक्य बाकी त्याच्यापेक्षा सगळे मताधिक्य जास्त आहे मला पाडण्यासाठी खास करून खूप प्रयत्न झाले पण ज्या पद्धतीने तुम्ही पत्रकार बांधवांनी असेल प्रभागातल्या लोकांनी असेल आणि सोलापूरकरांनी अशा संघर्षाच्या काळात मला साथ दिली त्याचा हा कौल आहे असं मी समजतो थँक्यू